नवी मुंबईतील कोपरखैरणे सेक्टर 7 मधील शाळा क्रमांक 31-32 जवळील अर्चना सौरभ सोसायटीमध्ये आज संध्याकाळी 7 ते 8च्या सुमारास जोरदार पावसामुळे एक मोठे झाड कारवर कोसळले. या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी फायर ब्रिगेड व नागरी संरक्षण दलाचे स्वयंसेवक तात्काळ दाखल झाले. यावेळी सोसायटीसमोरील बंद झालेला रस्ता अग्निशामक दल आणि नागरिक संरक्षण दलाच्या वतीने मोकळा करण्यात आला. संबंधित सोसायटीनी नवी मुंबई महानगरपालिकेला दोष देण्यापेक्षा आपल्या आवारातील असलेली मोठी झाडाची छाटणी करण्यासाठी महापालिकेला त्वरित कळवावे.
अर्चना सौरभ प्लॉट नंबर 20 या सोसायटीमध्ये एक अशी घटना घडली, झाड पडलं, त्याच्यामुळं एक गाडीचं आणि प्रचंड या ठिकाणी नुकसान झालं आहे. तरी पालिकेला मी रहिवाशांच्या वतीनं आवाहन करतो, अर्चना सौरभ या गल्लीमधून बापू हॉस्पिटलच्या सामने जाताना रहदारी त्या ठिकाणी दुसरे एक झाड पडण्याची शक्यता आहे. तरी पालिकेनं त्याची त्या प्रकारची या ठिकाणी देखरेख करून त्या झाडाची सुद्धा अति धोकादायक झाड आहे, ते झाडसुद्धा कटिंग करण्यात यावं. उद्या जर ते झाड पडलं तर आम्हालाच अशी त्या ठिकाणी हानी होईल, याची दक्षता घ्यावी.
शाळा क्रमांक प्राथमिक शाळा.
प्राथमिक शाळा बरोबर बाजूलाच प्राथमिक शाळा विद्यालय शाळा क्रमांक 31-32 लहान मुलांची या ठिकाणी गल्लीतून रहदारी असते, त्यामुळं पालिकेने याची दक्षता घेऊन उद्या या ठिकाणी जी जी झाडे अति धोकादायक आहेत त्याचा सर्वे करून ते तात्काळ या ठिकाणी कटिंग करण्यात यावी.
आणि सोसायटीवाल्यांनी त्यांचे पत्र द्यावीत.
सोसायटीला वारंवार सांगून अर्चना सौरभच्या बिल्डिंगच्या अध्यक्ष सचिवाला सांगून त्या ठिकाणी कोणतीही दक्षता घेतली जात नाही. तर उद्या जर कुठली घटना घडली तर त्याला पालिका आणि अर्चना सौरभ या बिल्डिंगचे सर्व जबाबदार आहेत. त्या ठिकाणी घटना घडल्यानंतर अग्निशामक दलाचे कर्मचारी खरोखर सततीने या ठिकाणी प्रयत्न करत भर पावसामध्ये, त्याचप्रमाणे नागरी संरक्षणचे विभागाचे सुद्धा या ठिकाणी कर्मचारी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मोलाचं सहकार्य लाभलं आहे.
ये रास्ते पे से सेंट मेरी स्कूल है आगे, ये नगर पालिका की स्कूल है और यहाँ से अंदर जाने के लिए एक रास्ता है जो पीछे पॉकेट हाउस में जाता है. वो रास्ते के बीच में एक अर्चना सौरभ बिल्डिंग में बड़ा झाड़ है. वो नगर पालिका को लेटर देने के बाद में भी नगर पालिका उसको तोड़ती नहीं है. वो बोलते हैं कि बिल्डिंग के अंदर का झाड़ है, आप खुद तोड़िए. तो उसके लिए बड़ी क्रेन लगेगी. बड़ी क्रेन कहाँ से आएगी हमें पता नहीं.